Zee twenty-four News.
Jalna Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने मान्य श्री सखाराम नामदेव निकम उर्फ तात्या, भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ कार्यकर्ते तथा तालुका उपाध्यक्ष यांच्यातर्फे भाजप शिवसेना रिपाई रासप रयत क्रांती संघटना महायुतीचे जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मान्य श्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या विकास कामावर खुश असल्याने त्यांच्या प्रचारासाठी स्वखर्चाने गाव खेड्यात खेड्यापाड्यातील घरोघरी जाऊन आपल्यासोबत तरुणांना घेऊन कमळ या निशाणीवर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने मान्य श्री रावसाहेब पाटील दानवे यांना निवडून द्यावे अशी विनंती करत मोठी मेहनत घेत आहेत. रोखठोक बेधडक बातम्यांसाठी पहा Zee twenty four news, तुमच्या हक्काचे चॅनल.
नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपाई आणि रासप युतीनं मला या लोकसभा निवडणुकीमध्ये अधिकृत उमेदवार केलेला आहे.
Zee twenty-four News.